सर्वांना सांगितलंय, पहा भगवंतांनी आणि संतांनी जे सांगितलं ते आम्ही ऐकलं नाही तर पहा आमची गती कशी होते. या दृष्टांतातून खूप मोठी शिकवण आहे गोपालकृष्णाची. आम्हाला तो दृष्टांत समजला नाही. गोपालकृष्णाने सांगितलं मित्रांना, चला चलायचं का खायसाठी, चला उभे राहा. पेंद्या, सुदामा, वेड्या, वाकुळ्या सगळे उभे झाले. असेच आम्ही तुम्ही आम्ही सुद्धा उभे होतो. डोळे बंद करा सांगितलं, डोळे बंद करा, एका क्षणात या गवळणीच्या घरात नेतो तुम्हाला. हात पकडले, डोळे बंद केले सर्वांनी, विश्वासाने डोळे बंद केले. एका क्षणात सगळे आतमध्ये गेले. जसे आतमध्ये गेले, मटके भरलेलेच होते, झाले ना सुरू. दोन्ही हातानं, एका हातानं नाही, दोन्ही हातानं सुरू झाले. हात घातले की सुरू, लोणी खाणं सुरू, दही खाणं सुरू. तेवढ्यात बाहेरून आवाज आला कडीचा. जसा कडीचा आवाज आला की दासी आली, ही गवळण आली. कृष्णाने सांगितलं, आली रे गवळण, चला डोळे बंद करा पटकन, बंद करा डोळे. आता डोळे बंद करा म्हटलं, याच्यात पेंद्या जो होता त्या पेंद्या विचाराचे लोक काही गावात राहतात, समाजात पेंद्या विचाराचे काही लोक राहतात. तो पेंद्या म्हणे, हा कृष्ण डोळे बंद केल्यावर कसं बाहेर नेते, आज मी शिकून घेतो, उद्यापासून याच्यासोबत यायचं काम नाही. एखादी गोष्ट जर समाजातल्या एखाद्या व्यक्तीच्या माध्यमातून होत असेल, आपल्याला फक्त सोबतच जायचं काम आहे, तर मग शिकायची कशाला? पण समाजाची प्रवृत्ती आहे, कितीक दिवस त्याचंच म्हणणं ऐकून त्याच्यासारखं करू, आज मीच शिकून घेतो कसं आहे. जे ज्याला जमते ते त्यालाच जमते. जे तुमच्याकडे आहे कदाचित ते त्याला जमणार नाही, जे त्याच्याकडे आहे ते कदाचित तुम्हालाही जमणार नाही. यांनी सांगितलं.